बोलावलं पाहिजे.
कुठं बोर
बोर मध्ये.
छत्री पाहिजेच.
ते रोडचं काम चाललंय का तिथं?
एक साईडने अख्खी
आता मारलं लेफ्ट ना.
हा, तिथून आहे का ते कॅनेल वरून गाडी, एक गाडी मोठी ट्रक आली का अलीकडे येत नव्हती.
जरा दोन बोट सोडून दुसरं पण काय.
आज आज आम्हाला आमच्या बायकोने घोडधरणावरचे मासे आणलेले आहेत पकडून आणि आमच्या बायकोचं तोंड असं झालेलं आहे, धरणात मासा उलटा पोहतो तसा.
बघण्यासारखं.
बघण्यासारखा. आता आमचे लाडके गेलेले छत्री घेऊन.
पावसात मासे.
अं.
ए, धर.
गाडी गाडी घेऊन निघालो. राहू दे बा.
तर हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर welcome to another new vlog. तर चला, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला fish curry म्हणजे चिलापीचा रस्सा, इकडच्या गोड्या पाण्याची चिलापी ती कशी बनते ते तुम्हाला दाखवते. तर इथे आमची ही वहिनी आहे जी की चिलापी रस्सा बनवत होती, म्हणजेच fish curry बनवत होती. आणि हे मासे म्हणजे गोड्या पाण्यातील मासे असतात बरं. आणि खरंच खूप म्हणजे मला तरी चिलापीच आवडते, बाकीच्या माशांपेक्षा चिलापी छान लागते खायला पण. तर बघा, इथे तिने पहिली कढई वगैरे तापायला ठेवलेली आहे आणि माशांना मस्त मॅरिनेट केले हळद, मीठ आणि लाल तिखट घालून. आणि त्याच्यानंतर जसा चिकनला मसाला करतो आपण तसाच सगळा मसाला काढलेला आहे, सेम टू सेम तसाच मसाला आहे सगळा, फक्त थोडासा टोमॅटो घातला होता. आणि मस्त तिने मसाला वगैरे इतका भारी प्रॉपर शिजून दिला ना, त्याच्यामुळे करी पण एकदम छान झालते, भाजी एकदम मस्त झाली होती. अक्षरशः भाजी पुरली नाही इतकी भाजी छान झाली होती. आणि बघा ना, आता हिच्याकडे होतं चिलापी रश्श्याचं कॉन्ट्रॅक्ट, माझ्याकडे होते चिलापी फ्रायचं, मावशीबाईंनी केल्या होत्या भाकरी. त्याच्यामुळे कामं कशी व्यवस्थित झाली. आमच्या बंधुराजांनी चिलाप्या सगळ्या स्वच्छ करून धुवून धावून दिल्या होत्या. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी कामं वाटून घेतली म्हणून कामं एकदम अशी परफेक्टली झाली. अजिबात कोणी कोणाच्या कामात इंटरफेअर केलं नाही. आणि घरातली कामं ही अशीच जर सगळ्यांनी वाटून घेतली ना की खरंच खूप फरक पडतो. आणि एक हाती एका माणसाच्या अंगावरती जर सगळी कामं पडली ना तर मग खूप लोड येतो आणि तो पण माणूस वैतागला जातो, माहिती आहे, असं होतं. त्याच्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की बाबा जे काही आहे ते बरोबरीने वाटून घेतलं ना की बरोबर सगळी कामं व्यवस्थित होतात. आणि एकटं माणूस म्हटलं की ते वैतागून वैतागून मग शेवटी त्याला फ्रस्ट्रेशन होतं आणि इरिटेट होतो तो. असं काहीसं तरी मत आहे. आणि कोण कोण या मताशी ॲग्री करते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा, तिने सगळा वाटलेला मसाला मस्त असं हळद, मीठ, मसाले वगैरे घालून मस्त तेल सुटेपर्यंत परतून दिला. मला वाटतं जवळजवळ 10 मिनटं तो मसालाच परतत होता. त्याच्यामुळे भाजीला एकदम छान टेस्ट आली होती. त्याच्यामुळे घाई तर अजिबात करायची नाही मसाला परतताना किंवा काही पण, कारण भाजीला ते मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत प्रॉपर मसाला शिजत नाही, तोपर्यंत बाकीच्या गोष्टी टाकायच्याच नाही. मग ते चिकन असो किंवा फिश असो किंवा अंड्याची भाजी करताय तुम्ही तर अंडी असो. त्याच्यामुळे प्रॉपर जोपर्यंत तेल सुटेपर्यंत मसाला परत नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी टाकायच्या नाही. मस्त वाफ देऊ देऊ झाकण ठेवू ठेवू हे मसाला असं करत राहायचा.
हलवत राहायचं आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतलं ना की भाजीची टेस्ट एकदम छान येते. प्रॉपर शिजतो मसाला आणि खरंच टेस्ट खूप मस्त येते. तर मस्त अशी तिने भाजी बनवली होती. माझ्याकडे fish fry होतं. मुळात आज सगळ्यांचीच म्हणजे एकदम छान पंगत झाली बरं. आवडीचा मेनू भेटला. नदीच्या ताजे नदीतले मासे असले ना की मग टेस्ट पण खूप छान असते. त्यानंतर बघा तिची भाजी वगैरे झाली तर इथे मी fish fry करायला घेतलं होतं, जे की कॉर्नफ्लॉवरमध्ये केलेलं आहे. आणि याची रेसिपी कधी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट टाईम जेव्हा केव्हा बनवील त्यावेळेस नक्की तुम्हाला सांगेल डिटेलमध्ये रेसिपी पण शूट करेल किंवा शेअर करेल तुमच्याशी. तर बघा इथे मस्त fish fry वगैरे केलं. तोपर्यंतच कारभारी कधी नाही मासे खात, पण कारभाऱ्यांनी पहिल्यांदा मासे स्वतःच्या हाताने खायला सुरुवात केली. कारण की कारभाऱ्यांना मासे खाता पण येत नाही, कारभाऱ्यांना मासे आवडत पण नव्हते. मुळात कारभाऱ्यांना मासे खाण्याचं नॉलेज पण नाही आहे आणि मासे घेण्याचं नॉलेज पण नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, कारभारी खायला पण कंटाळा करतात आणि खायचं कळत पण नाही, अशी गोष्ट होते. पण आज त्यांनी ट्राय केला, कारण चिलापी मोठ्या साईजची होती, त्यामुळे काट्याचा तर काही विषय नव्हता. मी म्हटलं फक्त काटे आले की तोंडात काढून टाकायचे. तर आज पहिल्यांदा कारभारी बसले पंक्तीला आणि खरंच त्यांना पण खूप मासे आवडले ना. आता तेव्हापासून कायमचे बोलतात की बाबा इथून पुढे मी पण खाणार, पण नदीच्या कडेच्या जिथे जिथे नदीच्या गावी, म्हणजे माझा माहेराचा पट्टा अख्खा नदीच्या कडेलाच येतो, त्याच्यामुळे तिकडं फ्रेश मच्छी भेटते, इकडच्यासारखं नाही. तसं इकडे कान्हूरला आलं की अजिबात इकडे काही भेटत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे इकडे तर मासे खाणं हा प्रकारच नाही आहे. आणि त्याच्या इथे आता निघलो होतो आम्ही आत्याबाईच्या गावाला दुसऱ्या, तर तिथे बघा किती मोठे फणस लागले होते, जे की एक पिकायला पण आलं होतं. मला वाटतं त्याला हे पण पिकायला पण अजून टाईम होता, पण झालं होतं ऑलमोस्ट तयार. तर मस्त असे दोन फणस वगैरे आले होते, पण आता फणस तर काय खायला होत भेटणार नव्हता. तर म्हटलं चला आपण पेरू बघूया. तर पेरू पण भरपूर आले होते, अक्षरशः वरती जे होते ते पूर्ण येलो येलो होऊन पिकलेले होते.
तर चला अशा रीतीने दोन ठिकाणचा मिळून एक व्लॉग केला आहे तुमच्यासाठी.
तर मग.
तर कसा वाटला नक्कीच सांगा आणि I hope so तुम्ही समजून घ्याल, कारण छोट्या छोट्या क्लिप केल्यात त्याच्यामुळे. बाकी व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं. आणि हे फणसाच्या झाडावरती पक्षाने घरटं केलं होतं आणि त्याच्यामध्ये हे 3 अंडी होती. तर कोणत्या पक्षाची अंडी आहेत जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही बरं का. तर आजचा ब्लॉग एवढा वेळ देऊन पाहिला त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. भेटू नवीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तो.